नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. देशातील कोट्यावधी मोबाईल युजर्ससाठी आनंदाची बातमी आहे. टेलिकॉम रेग्युलेटर ट्रायच्या म्हणण्यानुसार कंपन्यांना व्हॉइस आणि S M S pack वेगळे द्यावे लागणार आहेत. यामुळे ग्राहकांना केवळ आवश्यक सेवेसाठी पैसे भरण्याचा पर्याय मिळणार आहे. तसंच एस टी व्ही म्हणजेच स्पेशल टॅ टॅरिफ व्हाउचरची मर्यादा नव्वद दिवसांवरून तीनशे पासष्ट दिवस करण्यात आली आहे. ट्रायच्या नव्या नियमांनुसार दहा रुपयांचे टॉपअप व्हाउचर असणं आवश्यक आहे. सध्या टेलिकॉम कंपन्या ग्राहकांना कॉम्बो पॅक देतात. या नव्या निर्णयाचा सर्वाधिक फायजा फायदा टू जी सिम कार्ड वापरणाऱ्यांना होणार आहे. आतापर्यंत ग्रामीण आणि दुर्गम भागातील लोक टू जी सिम कार्डचा वापर करत आहेत. मोबाईल ऑपरेटर सध्या जे व्हॉइस आणि एस एम एस प्लान्स देत आहेत ते इंटरनेट डेटाच्या किमतीसह बंडल केलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य युजर्सना जास्त पैसे मोजावे लागत आहेत. फीचर फोन वापरणारे अनेक ग्राहक तसंच ग्रामीण भागात राहणारे वृद्ध आणि अनेक ग्राहक इंटरनेट वापरत नाहीत. असं असूनही त्यांना डेटा पॅक घेण्याची सक्ती होत आहे. ट्रायने यावर आक्षेप घेतला होता. मात्र मोबाईल कंपन्यांना हे मान्य नव्हतं आणि यामुळे केंद्र सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेचा वेग मंदावू शकतो असं म्हटलं होतं. सध्याचा data only S T V आणि बंडल ऑफर व्यतिरिक्त व्हॉइस तसंच एस एम एससाठी स्वतंत्र एस टी व्ही अनिवार्य करण्यात यावं असं प्राधिकरणाचं मत होतं, असं ट्रायनं म्हटलं. व्हॉइस आणि S M S only S T V अनिवार्य केल्यानं डेटाची गरज नसलेल्या ग्राहकांना पर्याय उपलब्ध होईल असंही निदर्शनास आलं. याचा सरकारच्या डेटा इन्क्लुजन उपक्रमावर परिणाम होणार नाही, कारण सेवा पुरवठादारांना बंडल ऑफर आणि केवळ डेटा ओन्ली व्हाउचर देण्याचे स्वातंत्र्य आहे. सप्टेंबर नोव्हेंबर दोन हजार बावीस या कालावधीत ग्राहक सर्वेक्षण केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं ट्रायनं म्हटलं. टेलिकॉम ऑपरेटर्स, ग्राहक गट आणि इतर भागधारकांशी चर्चा करताना त्यांनी या विषयावर सल्लामसलत पत्रही जारी केलं. जवळपास पंधरा कोटी ग्राहक अजूनही फीचर फोन वापरतात. या युजर्सना प्रामुख्यानं व्हॉइस आणि एस एम एससारख्या बेसिक टेलिकॉम सर्व्हिसेसची गरज असते. वृद्ध ग्राहक आणि विशेषतः ग्रामीण भागात राहणाऱ्यांसाठी स्वतंत्र व्हॉइस आणि S M S only voucher उपयुक्त असतील असं ट्रायनं म्हटलं. ग्राहकांना निवडीचा अधिकार असला पाहिजे. वेगवेगळे व्हॉइस आणि एस एम एस व्हाउचर्सचे अनेक फायदे असतील. यामुळे व्हॉइस केंद्रित युजर्सना गरजा, परवडणाऱ्या योजना, फ्लेक्झिबिलिटी आणि कस्टमायझेशन तसंच मार्केट सेगमेंटेशन यांसारख्या विविध पैलूंची पूर्तता करण्यात मदत होईल. ट्रायनं म्हटलंय की विशेषतः ग्रामीण भागातील वृद्ध लोक माहितीअभावी डेटा सेवा वापरण्यास कमी इच्छुक आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.